मला विजयाला तुम्ही ठारले त्यांना धन्यवाद देते हा विजय माझ्या कार्यकर्त्यांचा आहे निलेश आहे सगळ्यांची मेहनत निलेश जी मेहनत घेतली कार्यकर्त्यांची मेहनत घेतली माझ्या पत्नीने जी मेहनत दादा भागातून म्हणजे आपण कुडा मालवण असेल असेल इथे पण तुम्हाला चांगलं मताधिक्य जिथे उभाटाचे आमदार होते तिथे हेच तर माझं नाविन्य आहे जिथे पिकलं जात नाही तिथे पिकवतो मी हे वैशिष्ट्य आपलं दादा कोकणात कमळ फुललंय कसं वाटतंय बरं वाटत गोड गोड वाटत विरोधकांना काय सल्ला द्याला माझं असं म्हणणं आहे सांगणं आहे हा विजय मी सांगितला कोणाकोणामुळे आहे भारतीय जनता पक्षाचं कमळ कोकणात उरलेला आहे ज्याने अपशगुन केला त्यानं मला सांगायचं अब की बार आने वाले चुनाव में मेरी बारी भाई दादा दीपक यांच्या मतदारसंघात तुम्हाला चांगलं लीड मिळतंय त्यांना धन्यवाद देतो दीपक की सरकार एक नंबरला आहे हा उद्याही आहे तर या दोघांनी माझ्यासाठी मेहनत घेतली परिश्रम त्या विजयामध्ये त्यांचा सिंहाचा वाटत आता मुंबई महापालिका निश्चित मिळणार जिल्हा परिषद आहे पंचायत समिती आहे मुंबई सगळं मिळणार कोकण जिथे तिथे सर्व काय राणे साहेब तुमच्या रुपाने कोकणाला एकोणचाळीस वर्षानंतर कमळ फोडलेलं आहे तुमच्या रुपाने एकोणचाळीस वर्षानंतर एकोणचाळीस वर्ष खतपाणी घालत होतो त्यामुळे एकोणचाळीस वर्षानंतर आलं कमळ ठाकरेंचे दोन्ही उमेदवार ठाकरेच्या दोन्ही उमेदवारांचं पाणीपत झालेलं आहे दोन्ही उमेदवार मोठ्या फरकाने पराभूत झालेले आहेत एवढं चांगल्या क्षणी हे नाव का घेतलं नको घेऊ कुठे लंडन बिंडन आहे तिथे हवा खाऊ दे ना आणि म्हणून सांगितलं आता मेरी वारी आहे ज्यांचं नाव घेतलं ना त्याचं कोकणात नामनिशाणा नाही ठेवणार दादा जल्लोष कसा असेल इथून सिंधुदुर्गापर्यंत झलक पाहत आहे त्या झलकेप्रमाणे तुम्हाला दिसत हा आवेश आहे विजयाचा आवेश त्यामुळे तुम्ही त्याला योग्य रंग द्या भगवा रंग द्या लोकांनी चांगल्या दृष्टीने पाहू दे आनंद विजयाचा आनंद लोक आणि त्यानंतर पाच वर्ष सिंधुदुर्ग असो रत्नागिरी असो लोकांनी मला मतदान भरभरून दिलं आहे दोन्ही जिल्ह्यातल्या सर्वसामान्य जनतेने प्रेमही केलं मतही दिलं त्यांना मला विकास दाखवायचे त्यांची सेवा आणि विकास मला करायचा सर एकूणच मिळालेल्या मतधिक्याबद्दल काय सांगाल चांगली गोष्ट आहे मी मी समाधानी आहे आनंदी आहे म्हणून तर मी लोकांना श्रेय देतो सगळ्यांना श्रेय देतो आणि म्हणून जे सांगत होत्या कोकण म्हणजे आमचं काय कोणाचं काय ते शिकत तुम्ही सकाळीच मतदान केंद्रावर हजर होता मात्र विरोधक पहिल्यापासूनच नव्हते विरोधकांना मी ज्या वाट्याने जातो रस्त्याने जातो की माझे विरुद्ध फिरकत पण त्या आज प्रत्यय आला तुम्हाला ada dibit kormba waru warban